नागपूर_जिल्हास्तरीयक्रिडास्पर्धा या स्पर्धेमध्ये सामना जिंकल्यानंतरचा जल्लोष या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर चला बघूया सामना जिंकल्यानंतरचा जल्लोष, उत्साह कर्मचाऱ्यांमध्ये, प्रशिक्षणार्थ्यांमध्ये आणि त्यानंतर मिळालेली बक्षिसे. प्रशिक्षणार्थ्यांच्या जीवनात हे क्रीडा स्पर्धा महत्त्वाचा एक घटक मानला जातो आणि या स्पर्धेमध्ये अनेकांनी बक्षिसे मिळवलेली आहे. अनेक ITI अत्यंत जोमाने, चुरशीने आणि जल्लोषपूर्ण या विजयानंतर एकमेकांचे स्वागत आणि उत्साहात होती आणि एकूणच ही सर्व स्पर्धा अत्यंत नियोजनबद्ध झाली आणि शांततेत ह्या स्पर्धा पार पडल्या. ह्या नागपूर_जिल्हास्तरीयक्रिडा स्पर्धेचे आयोजन समितीचे अध्यक्ष श्री लाकडे साहेब, सचिव पुण साहेब, कावळकर साहेब, गायकवाड साहेब, सोनपिपरे साहेब यांच्या उत्कृष्ट नियोजनात ह्या स्पर्धा पार पडल्या. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण घेत असताना हे प्रशिक्षणार्थी अत्यंत आनंदात आणि उत्साहात होते. यांचे निदेशक वर्ग आणि प्राचार्यसुद्धा या आनंदात सहभागी झाल्याचे आपण या व्हिडिओमध्ये बघतो आहे. तर ह्या स्पर्धा धनवटे नॅशनल कॉलेज, काँग्रेस नगर, नागपूर येथे मोठ्या उत्साहात पार पडल्या आणि धनवटे नॅशनल कॉलेज यांचे व्यवस्थापक आणि सर्व चमू यांचे उत्कृष्ट सहकार्य लाभले. सर्वाधिक बक्षिसे काटोल यांनी सुद्धा मिळवले आहे सांघिक स्पर्धामध्ये.